मागील वर्षात केंद्र सरकारनं शंभर नवीन सैनिकी शाळा स्थापन करण्याचे आदेश जारी केले होते. यानंतर आता या शाळांच्या संचालनावरून वाद निर्माण झालाय. सीपीआयने नवीन सैनिकी शाळा चालवण्याची जबाबदारी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित संस्थानांना केंद्र सरकारनं दिली आहे असा आरोप केलाय. देशातील खासगी संस्थानांनी सैनिकी शाळा सुरू करण्यासाठी सैनिकी स्कूल सोसायटी बरोबर सामंजस्य करार केलाय. यातील बऱ्याचशा संस्थांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीशी संबंध आहे असा खळबळजनक आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केला आहे. या आरोपानंतर खळबळ उडाली असून देशात नवीन चर्चा आता सुरू झाली आहे. या आरोपांच्या संदर्भात माकपने एका अहवालाचा हवाला देत सरकारवर टीका केली. तसंच हे पाऊल शिक्षणाचं सांप्रदायिकीकरण मजबूत करतं आणि सैन्यांच्या उच्च धर्मनिरपेक्ष मानकांनाही प्रभावित करतं असं माकपने म्हटले. तर माकपने एका निवेदनात म्हटले की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं भारतात सैनिकी शाळा चालवण्यात खासगी संस्थानांना सहभागी करून घेण्यास मदत केली आहे. सैनिकी शाळा पारंपरिकपणे संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत स्वायत्त सैनिकी स्कूल सोसायटीद्वारे चालवल्या जातात. प्रीमियर नॅशनल डिफेन्स अकॅडमी आणि नॅशनल लेव्हल अकादमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्यात या शाळांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. मागील वर्षात शंभरहून अधिक सैनिकी शाळा स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली होती. केंद्र सरकारनं मागील वर्षी सहाव्या वर्गापासून स्वयंसेवी संस्था, खाजगी शाळा आणि राज्य सरकारांच्या भागीदारीत श्रेणीबद्ध पद्धतीने शंभर सैनिकी शाळा सुरू करण्यास मान्यता दिली होती. तर या उपक्रमाअंतर्गत सैनिकी स्कूल सोसायटीने देशभरातील एकोणीस नवीन सैनिकी शाळांसोबत सामंजस्य करार केलाय. संरक्षण मंत्रालयाने मागील वर्षी तेवीस सैनिकी शाळांच्या स्थापनेला मान्यता दिली होती. यानंतर केंद्र सरकारची प्रतिक्रिया आली. मार्क्सवादी पक्षाने केलेले आरोप केंद्र सरकारने मात्र स्पष्ट शब्दात नाकारलेत. नवीन सैनिकी शाळा कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा त्यांच्या विचारांशी संबंधित असलेल्या संस्थानांना देण्यात आल्याचा दावा करण्यात आलेला अहवाल केंद्र सरकारने फेटाळून लावलाय. यानंतर आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.